आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं रात्रीचं रुटीन शेअर करणार आहे. तर बघा, मी आले आज साडेआठ वाजता दुकानावरून. मी आले तेव्हा ना अभि अभि बेडवर मस्त असा अभ्यास करत बसलेला आणि भक्ती खाली अभ्यास करत बसलेली. पण मी आले ना आले का दोघांची लगेच मस्ती चालू होते. बघा, अभिला ना भक्तीला विचारून तर घ्यायचं असतं त्याला काय विचारायचं ते, आणि विचारून झालं की अशी मस्ती मस्तीखोरपणा करायचा असतो. तर मी ना मस्त अशी फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला करून आणि भक्तीला पण दिला थोडंसं प्यायला आणि मी पण घेतलं. म्हटलं जरा वेळ तिच्याबरोबर बोलावं, तिला पण बरं वाटतं आणि तिला पण ना मला सांगायचं असतं काय झालं ट्युशनमध्ये, शाळेत काय झालं. दिवसभर तर आम्हाला वेळच भेटत नाही अजिबात दोघींना पण. दुपारी येते ती शाळेत स्कूलमधून, जरा वेळ जे जेवण वगैरे झालं का जरा वेळ झोपते आणि लगेच साडेपाच वाजता पाच वाजता ट्युशनला जाते. तेव्हा तर मी दुकानावर असते. मग तिला पण बरं वाटतं ग थोडंसं म्हणजे तिच्याबरोबर वेळ घालवला तर. तर बघा, किचनवर हा दुपारपासूनचा माझा भांड्यांचा राहाडा पडलेला आहे, तो मला दुकानावरून आल्यावरच घासायला लागतो. तर कसं दुपारी हे जेवतात आणि मस्त असं जेवण वगैरे झालं का मग ते झोपून घेतात. तर भांड्यांना कोण हात लावणार नाही का माझ्याशिवाय. भक्ती करते बरं का कधीतरी, पण तिच्या आता आहे ना पेपर्स चालू आहेत, म्हणजे थोड्या दिवसांनी होणार आहे चालू, तर तिचा अभ्यास एकी अभ्यासच चालू आहे. मग दुपारची भांडी म्हणजे जेवणाची, परत ना त्यांची टिफिन वगैरे, हे सर्व मला दुकानावरून आल्यावरच सगळं किचन क्लीन करून घ्यावं लागतं. तर स्वयंपाक करायच्या आधीच मला हे सगळे भांडी वगैरे घासून मी ना किचन वट्टा वगैरे क्लीन करून घेते. आणि आता हा शिरा मी तुम्हाला दाखवला ना, तो मुद्दामच दाखवला बरं का. यांना मी सांगितलं नाही की मी शिरा बनवला आहे आणि त्यांनी पण बघितलं नाही, तर कुणीच खाल्ला नाही शिरा, म्हणजे तसंच तसंच राहिला. मी दुपारी जे खाऊन गेले ना तो तेवढाच बरं का फक्त. आवीला नंतर सांगितलं तर आवी म्हणतो अगं मम्मी मला माहीतच नाही, त्याला तो खूप शिरा आवडतो, म्हणजे त्याने खाल्ला असता. बरं ठीक आहे, जाऊ दे आता काय. ते तेल ना दिव्याचं तेल माझं संपलं होतं, मग मी येतानाच तेल घेऊन आले होते. ते रेडीमेड बॉटल जे असते ना, म्हणजे लाल कलरचं तेल असतं, ते मी अजिबात आव म्हणजे मला आवडत नाही. मी ना एकदा आणलं होतं बरं का, पण पूर्ण देवघर माझं ना असं काळं होऊन गेलं. मग तेव्हापासून मी अजिबातच ते तेल आणत नाही. मग मी काय करते, दुसरंच तेल म्हणजे आपलं जे आपण वापरतो ना ते तेल घेऊन येते. ते मस्त असं दिवा विझत पण नाही, एकदम जसं लावू ना तसंच तसा असा चालूच राहतो तेल संपेपर्यंत. मग दिव्याचं पण मला काही टेन्शन एवढं येत नाही. कुकर वगैरे लावला आणि मी ना रात्रीची स्वयंपाकाला मस्त असं काळं काळ्या घेवड्याचं आहे ना कालवण करणार होते. तर तुम्ही याला काय म्हणता ते मला नक्की सांगा बरं का. आणि कुकर वगैरे लावला आणि म्हणलं आता तोंडी लावायला भाजी काय करायची. तर ह्या मिरच्या ना बिना तिखटाच्या आहेत एकदम, म्हणजे अजिबात तिखट नाही होत आणि यांना आहे ना खूप आवडतात ह्या मिरच्या. त्यांना रोज दिल्या ना करून तरी पण ते आवडीने खातात. म्हणजे त्या मिरच्यांना मी काय केलं, मध्ये असं ना काप करून घेतला आणि कोथिंबीर वगैरे साफ करून घेतली आणि त्या मिरच्यांना जे मध्ये काप करून घेतलेले ना आपण, त्याच्यात मस्त असं आहे ना बोटाच्या साहाय्याने हे करून घ्यायचं, मीठ भरून घ्यायचं, जेणेकरून मिरचीला टेस्ट खूप छान येते, आळणी अजिबात लागत नाही. आणि लगेचच ना मी म्हटलं चला आता कुकर पण होतोय, मिरच्यांना मीठ वगैरे घालून घेतलं आणि लगेच त्याच म्हणजे त्या प्लेटीत आहे ना पीठ पण भिजवून घेतलं, बेसन पीठ. तोपर्यंत अभिच चालू होतं आपलं बाहेर अभ्यास करायचं काम आणि भक्ती पण मध्ये मध्ये येत होती माझ्याबरोबर गप्पा मारायला. तर बेसन पिठात ना मी अजिबात जास्त काही लाल तिखट घातलं नाही, पण थोडंसं टेस्टसाठी घातलं मी, मला आवडतं म्हणून. नाहीतर नुसतं हळदी आणि थोडं चवीपुरतं मीठ घातलं ना तरी खूप छान होतात त्या मिरच्या. मस्त असा डो भिजवून ठेवला, म्हटलं आता चला त्याला ना दहा वीस मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे पीठ पण मस्त असं मुरतं आणि मिरच्या ब करताना आहे ना. आणि हे बघा जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. जास्त पातळ केलं ना तर मिरचीला अजिबातच म्हणजे बेसन लागलं जात नाही. मग असं मिडियम याच्यामध्ये भिजवायचं पीठ आणि ते वीस एक मिनटं असंच भिजवून ठेवायचं. तर म्हटलं चला आता कालवण फोडणीला वगैरे देते. तर तुम्ही पाहिलंच असेल आमच्या ना शक्यतो बऱ्याचशा कालवणांमध्ये असं कांदा खोबऱ्याचंच वाटण असतं बरं का, असंच आम्हाला आवडतं कालवण के करायला आणि टेस्ट पण खूप छान येते. तर काळ्या घेवड्याचं मी तुम्हाला सांगितलं ना, ते शिजून घेतलेले कुकरला, त्याच्यातलं जे काळं पाणी असतं ना ते मी थोडंसं काढून घेतलं. ते जर पाणी पूर्ण कालवणात टाकलं ना तर कालवणाचा कलर आहे ना म्हणजे असं काळपट येतो. तर मग ते काळ थोडंसं पाणी काढून टाकायचं, सगळं नाही काढायचं, थोडंसं ठेवायचं आणि अर्धं काढून टाकायचं, म्हणजे कालवणाला कलर पण छान येतो आणि टेस्ट पण लागते पाण्याची. तर त्यात आपण कसं घु म्हणजे ते जे घुगऱ्या असतात ना ते शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं असतं ना, मग त्याची टेस्ट छान असते. आणि हा बघा हा आमच्या घरी आलाय पाहुणा. भक्तीला एवढे मासे आवडतात ना की विचारायलाच नको. आता मागे ना त्यांनी छोटे छोटे मासे आणले होते बरं का, ते पण दोन तीन दिवसातच मरून गेले, काय माहिती काय झालं. तर आत्ता आहे ना यावेळेस तिने असा मोठा मासा आणला आहे, म्हणजे काय नाव बोलली त्याचं, फायटर मासा म्हणून, तर तो घेऊन आली ती. म्हटलं बघू आता हा किती दिवस टिकतोय ते. तर बाजरीचं आहे ना दळण मी दळून आणलं होतं, ते डब्यात भरून वगैरे घेतलं आणि म्हटलं चला आता भाकरी करून घेते. भाकरी पण करून घेतल्या आणि लगेचच म्हणलं हातासरशी किचन ओटा पण क्लीन करून घेते. तर मी ना मिरच्या माग लास्ट लास्ट ठेवल्या होत्या बरं का बनवायच्या, कारण कसं आपण जेवायला बसायच्या आधीच ना थोडा वेळ बनवायच्या, म्हणजे मस्त अशा गरम गरम पण राहतात आणि कडक पण राहतात, नरम पडत नाही आणि खाताना टेस्ट पण खूप छान येते. तर बघा मी तव्यातच करते, ह्या तव्यातच करायचं, तेलात वगैरे जास्त ते जास्त तेल वगैरे घेऊन ना कढईत वगैरे नाही करायच्या. तव्यात केलं ना की मस्त थोडंसं तेल घालायचं आणि तव्यातच आपल्याला मस्त असं बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या, म्हणजे क कडक खुसखुशीत होतात मिरच्या. तर मी ना दरवेळेस असं तव्यातच तळते बरं का मिरच्या. बघा मस्त असं रंग पण आला आणि छान अशा तळून पण झाल्यात. म्हटलं चला आता मिरच्या होत्या तोपर्यंत तो शिरा पण मी ना गरम करून घेतला. अभि म्हटलं मम्मी मला तो शिरा पाहिजे गरम करून घे म्हणून जेवताना. तर शिरा आहे ना अभिला आणि मला जास्त आवडतो बरं का, यांना आणि भक्तीला नाही आवडत. तर मग झालं आता शिरा वगैरे गरम करून घेतला, मिरच्या पण झाल्या. आणि बघा किती वाजलेत आता, अकरा वाजले. तर मी तुम्हाला दाखवते किती वाजले. तर एवढं दमायला होतं ना अक्षरशः, खरंच एक एक दिवस खूप उशीर होतो स्वयंपाकाला.
मग स्वयंपाक वगैरे झाला ना, मग मी बसते जरा वेळ. भक्तीला पाणी वगैरे दिलं प्यायला आणि मी पण आहे ना, तिला बघा तिचा अभ्यास असला ना का तिला तो बेड भला आणि ती भली, तिला पाणी हातात द्या, ते सगळं हातात द्यावं लागतं. मी पण म्हणते जाऊ दे बाई, मला त्रास झाला तरी चालेल, पण तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. कारण मला आहे ना तिला हेच सांगणं असतं की बाई गं, तू मस्त असा अभ्यास कर आणि छान अशी तुझ्या पायावर मोठी हो, मोठी हो, पायावर उभी राहा, अशी माझी एकच अपेक्षा आहे तिच्याकडून. आणि ती पण आहे ना खूप हुशार आहे, तिला पण असं एक्झाम वगैरे असेल ना की तिला अभ्यासाचं खूप टेन्शन असतं. तर बघा असंच गप्पा मारता मारता ते म्हटलं चला जरा वेळ बसलं ना भक्तीजवळ का बरं वाटतं. तर मी पण आहे ना थोडंसं पाणी प्यायला घेतलं. जेवणाच्या आधी ना मी एक दीड ग्लास आहे ना असं पाणी पिऊन घेते, म्हणजे कसं रात्रीचं जेवण आपलं थोडं कमी जातं आपलं. रात्रीचं जेवण आहे ना थोडंसं कमीच गेलेलं बरं, पण काय करणार, दमलेले असते मी पण, दुपारी जेवलेले असते दोन वाजता आणि रात्रीचं पण मला ना उशीर होतो जेवायला. मग काय मला आणि भाकरीशिवाय तर काही जेवण जात नाही. मग मी आपलं मस्त असं ना पाणी पिऊन घेतलं. भक्तीचं झाल्यानंतर मी पण घेतलं बरं का थोडंसं पाणी पिऊन, तिला पण असंच येडे माझ्यासारखंच पाणी प्यायचं. मग मी पाणी पिऊन घेतलं आणि म्हटलं चला आता भक्तीला म्हटलं चल बाई साडे अकरा वाजायला आली, जेवून घेऊया. तर तुम्हाला आहे ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी ना तुमच्या कमेंटची खूप वाट बघते बघते बरं का, कारण मला पण कळतं ना मला अजून पुढे काय करायला पाहिजे, माझं काय चुकतं आहे आणि काय नाही. आणि असं ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा मिरची मी तशीच तशी खाते, अजिबातच तिखट नाही नाही लागत. चला मग आता जेवून घेते. धन्यवाद.